लायन्स क्लब खालापूरच्या अध्यक्षपदी माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम तर सेक्रेटरीपदी रामचंद्र गायकवाड यांची नियुक्ती. लायन्स क्लब ऑफ खालापूरच्या अध्यक्षपदी खालापूर नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम, सेक्रेटरीपदी रामचंद्र गायकवाड व खजिनदारपदी किशोर पाटील यांची सलग दुसऱ्यांदा नियुक्ती करण्यात आली आहे. पदग्रहण सोहळा गुरुवारी पंचवीस जुलै रोजी संध्याकाळी वरदविनायक मंदिराच्या सभागृहात मोठ्या दिमाखात संपन्न झाला. पनवेलचे लायन्स क्लबचे राजेश प्रजापती यांच्या प्रमुख उपस्थितीत नवनिर्वाचित कमिटीची नियुक्ती करण्यात आली. पदग्रहण सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी G S T chairman Gagan Atri, district handicap chairman Pankaj Sharma, doctor Jyoti Deshmane, zonal chairman Atiq Khot, Suyog Pendse, Khalapur नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष संतोष जंगम, के टी एस पी मंडळाचे कार्यवाहक किशोर पाटील, लायन्स क्लब ऑफ खोपोलीचे नारायण कट्टी, अजय पिल्ले, रमेश पाटील, विशाल दिमानी यांच्यासह लायन्सचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनिर्वाचित अध्यक्ष शिवानी जंगम यांचे कार्यक्रमास्थळी जोरदार स्वागत करण्यात आले. त्यानंतर उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते पदग्रहण सोहळा संपन्न झाला. मागील वर्षभरात केलेल्या सामाजिक, शैक्षणिक उपक्रमाची माहिती नवनिर्वाचित अध्यक्षा शिवानी जंगम यांनी दिल्यानंतर माझगाव आंबिवली येथे अपंग नामदेव जाधव यांना सायकल भेट दिली, तर महड येथील भागवत प्रतिष्ठानमधील विद्यार्थ्यांना वह्या व दप्तरं देण्यात आली. तसेच खोपोलीतील उद्योजक यशवंत साबळे, पत्नी रेणुका साबळे, मुलगा विक्रांत साबळे यांना लायन्सचे सदस्य करण्यात आले. मागच्या वर्षी लायन्स क्लबची खालापुरात स्थापना करण्यात आली आणि पहिलेच अध्यक्षपद शिवानी जंगम यांना देण्यात आले होते. मागील वर्षभरात गगनगिरी महाराज इंटरनॅशनल स्कूल ज्युनियर कॉलेजमधील मुलींसाठी वेंडिंग मशीन भेट दिली. करिअर मार्गदर्शन तसेच शिक्षण दिनाचे औचित्य साधत शिक्षकांचा सत्कार सोहळा, आदिवासी बांधवांना ब्लँकेट वाटप, प्रशिक्षण शिबिर, वृक्षारोपण आदी विविध कार्यक्रम राबविल्याने नवनिर्वाचित अध्यक्षा शिवानी जंगम यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा त्याच टीमला संधी देण्यात आल्याचे लायन्स क्लब ऑफ पनवेलचे राजेश प्रजापती यांनी सांगत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Bureau report, news forty six Raigad, Khalapur.